रामकृष्ण हरी हरि ओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला श्रावण मास विशेष शिव शंभू महादेवाचे सुंदर सुमधुर भजन ऐकवणार आहे तुम्ही या भजनामध्ये रंगून जाल लगेच लिहून घ्या असेच भक्ती व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद आला श्रावण म मल आयना आला सावन महिना बेलाची धूमलय आयना माझा महा देवा का आबाद आहे महिमा माझा महा देवा का आबाद आहे महिना आला सावन महिना आला सावन महिना बेलाची धूमलय आयना माझा महादेवाचा महिमा माझ्या महादेवाचा आघाद आहे घरदार बाई करतला शिव सार घरदार बाई परतला शिव शिव भेटी साठी माझा आतुरला जीव शिव भेटीसाठी माझा जीव शिव गौरी नंदना शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला जाना शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला दाना माझ्या महादेवाचा आबाद आहे महिमा माझ्या महादेवाचा आबाद आहे महिना आपण आणूया गाई गंगे संद्रमळपाणी आंघोळ घालूया ब्रह्मांडाच्या धनी आपण आणू गबाई गंगे संद्रमळ पाणी आंघोळ घालूया ब्रह्मांडाच्या धनी संघे आहे हो त्याच्या संगे आहे होत्याच्या जगताची जीवना माझ्या महादेवाचा महिमा माझ्या महादेवाचा आगाद आहे महिमा आला सावन महिना आला सावन महिना बेलाची दुमले आहे ना माझ्या महादेवाचा आगाद आहे महिमा माझ्या महादेवाचा आगद आहे महिना महादेवान बाई पावन केले त्या लिंगाचा तुम्ही करू नका हो भंग महादेवाने बाई पावन केले लिंग त्या लिंगाचा बाई करू नका तुम्ही भंग कथा महानंदाची कथा महानंदाची डोळ्यान तुम्ही पाहना माझ्या महादेवाचा अगाध माझा महादेवाचा आबाद आहे महिमा आला सावल महिना आला सावन महिना केलाची चिदुमय आहे ना माझ्या महादेवाचा आबाद आहे महिमा माझ्या महादेवाचा आबाद आहे महिमा त्याला आवड ला वडबाईला तानाची त्या मंदिरी बाई दरद्री भक्त जनाची या मंदिरी बाई दरद्री भक्त जनाची श्रद्धा भाव भक्ती श्रद्धा भाव भक्ती ना दर्शन तुम्ही जाना श्रद्धा भाव भक्ती माझ्या महादेवाचा आबाद आहे महिमा माझ्या महादेवाचा आबाद आहे महिमा आला श्रावण महिना आला श्रावण महिना बेलाची दुमले आहे ना माझ्या महादेवाचा आबाद आहे महिमा माझ्या महादेवाचा